अलिबाग तालुक्यातील रांजणखार-डावली हे टोकाचं गाव आजही तहानलेलेच आहे. 2022 मध्ये गावासाठी जलजीवन मिशन योजना मंजूर झाली. मात्र 3 वर्षे झाली तरी गावात पाणी पोहोचलेच नाही. आता उन्हाळ्याची झळ बसू लागली आहे. मात्र 3 महिन्यांपासून गावात पाण्याचा थेंबही नाही. त्यामुळे ग्रामस्थांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर हंडा मोर्चा काढून प्रशासनाचा निषेध केला. अलिबाग तालुक्यातील शेवटचे गाव ही रांजणखार-डावली गावाची ओळख. या गावात पाण्याची कायम बोंब आहे. ग्रामस्थांना पाणी मिळावे म्हणून 31 जानेवारी 2022 रोजी गावासाठी जलजीवन मिशन योजना मंजूर करण्यात आली. मात्र या योजनेचे पाणी गावात आजपर्यंत पोहोचलेच नाही. एवढेच नाही तर 3 महिन्यांपासून गावात पाण्याचा थेंबही आलेला नाही. जलजीवन योजनेचे पाणी किती दिवसांत मिळेल याबाबत प्रशासनाकडून काही सांगण्यात येत नाही. कंत्राटदाराकडून जलजीवन योजनेचे काम संथ गतीने सुरू आहे. MIDC व्यतिरिक्त गावाला पाण्याचा इतर कोणताही स्रोत उपलब्ध नाही. या योजनेचे पाणी इतर गावातील धनदांडगे, उद्योगपती यांच्या बंगल्यांना देत असून ज्या गावांसाठी ही योजना राबवण्यात आली त्या गावांना मात्र पाण्यासाठी वणवण हिंडावे लागत आहे. सदरील गावात 20 रुपये लिटर प्रमाणे ग्रामस्थांना पाणी विकत घेऊन तहान भागवावी लागत आहे. मग सरकारचं हर घर जल धोरण गेले कुठे, असा सवाल करत रांजणखार-डावली ग्रामस्थांच्या वतीने उग्र आंदोलन करण्यात आले. Janoday करिता अमुलकुमार जैन, रायगड.